इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अग्निशस्त्रासह गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक केली गेली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुणीतरी अज्ञात इसम देशी पिस्तूल विक्रीसाठी घेऊन येणार आहे. या प्राप्त माहितीच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, कॉन्स्टेबल नदीम शेख, प्रमोद ढाकणे, पोलीस नाईक प्रवीण आहिरे, प्रवीण बागुल, कॉन्स्टेबल गोवर्धन कदम, आजीनाथ पाखरे यांनी सापळा रचला. तर काळ्या रंगाची मोपेड गाडी क्रमांक MH 16 DH 5613 या गाडीवरील जॉन कॅसिनो परेरा, वयवर्ष 36, राहणार अहमदनगर, त्याचबरोबर अब्दुल वाहद सय्यद शाबीर, वयवर्ष 31 हे देशी बनावटीचे पिस्तूल 3 काडतुसांसह सोबत गाडीच्या डिक्कीमध्ये लपवलेला 1440 ग्रॅम गांजा त्यांच्याकडे मिळून आलाय. पोलिसांनी एकूण 1,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून NDPS आणि आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुणीतरी अज्ञात इसम बनावट अग्निशस्त्र विक्रीकरता घेऊन येणार आहे अशा आशयाची गोपनीय बातमी मिळालेली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राहुरी पोलीस स्टेशन च्या अधीनस्थ अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक नेमून कारवाई केली असता माहितीप्रमाणे काळ्या रंगाच्या मोपेडवर दोन इसम अग्निशस्त्रासह आले. त्यासोबतच त्यांच्यासोबत 1 किलो 400 ग्राम गांजाही मिळून आलेला आहे. सदर दोन्ही आरोपींना अटक केलेली असून एकूण 1,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक पिस्टल, 3 राऊंड आणि 1 किलो 400 ग्राम गांजा असा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक खोंड, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, प्रवीण अहिरे, गोवर्धन कदम, अजिनाथ पाखरे यांच्या पथकाने केलेली आहे.
या आरोपींवर पूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
या दोन्ही आरोपींवर प्रत्येकी 2-2 गुन्हे दाखल असून त्याच्यामध्ये चारही गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहेत. त्याच्यापैकी एक चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अग्निशस्त्रविषयक गुन्हा आहे आणि एक रॉबरीचा गुन्हा आहे.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.